नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीसचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक परत एकदा कमी झालेली आहे, परंतु शेतकरी मित्रांनो आज आपण एका आडत्यासोबत बोलणं झालं होतं, त्यांचं मी रेकॉर्डिंग केलेलं आहे. त्यांनी आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा जो मार्केटचा बाजारभाव आहे ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घ्या.
हम्म.
आजचं पोझिशन काय?
मार्केटात बघा तर जे त्या हजार रुपयापासून जे आहेत ना तीन तीन हजार पर्यंत बाजार आहे.
हां,
एखादा चांगला सुपर माल राहिला तर अडतीसशे रुपये सदो सदोतीस अडतीस रुपये विकताय.
होय.
मग तर मार्केटमध्ये जे आहेत ना माल निम्मेपेक्षा जास्त माल जे आहेत ना वल्ले माला यायला लागलेत.
अच्छा
हा, हे बाजार कमी व्हायला लागलं म्हणून शेतकरी शेतकरी काय करायला लागले तर आज माल तोडले, आज माल कापले की दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये आणायला लागलेत माल.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, त्यामुळे कसं आहे जरा माला वल्ले आहेत ना.
आता पावसाचं पण भीतीने पण आणा.
हा मग हा वल्ले मालामध्ये पावसाचा वल्ला नाही आहे. माल कापले की दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये आणायला लागलेत माल.
हा, असं आहे का? त्याच्यामुळे पण आज बाजारभाव कमी, तर वाढला असता आज बाजार, आवक बी कमी होती ना आज.
हा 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 आवक पण कमी आहे, मग तर माला खराब यायला लागलेत भाऊ. पहिले कसं शेतकरी गेल्या आठवड्यामध्ये आठ दहा दिवस अगोदर माला चांगले कापून तीन चार दिवस वाढून मग मार्केटमध्ये आणायला लागले होते माल तिने.
हा हा.
मग आता काय करायला लागले तर बाजार पडायला लागले म्हणून जे आहेत ना अजून बाजार पुढे कमी होता काय की म्हणून आज कापून दुसऱ्या दिवशीच मार्केटमध्ये आणायला लागलेत माल.
अरे यार, ठीक आहे ठीक आहे,
हम्म त्यासाठी जरा मला कसं रेट कमी व्हायला लागले आणि तसले मला विकायला लागलेत बावीसशे ते सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये.
चालेल चालेल, धन्यवाद.
आणि जे शेतकरी चार दिवसानंतर जे वाढून आणायला लागला माल काय ते जे मला चालले तर तीन हजार बत्तीसशे रुपये, बत्तीस पस्तीस.
हा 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 हा. होय, पस्तीस.
हम्म हम्म.
अच्छा अच्छा, ठीक आहे. गरवाचा काय बाजारभाव आहे?
गरम मार्केट होईल भाऊ चार हजार बेचाळीसशे रेंज मध्ये होईल हा.
हा हा,
गरम माला तर आता नाही दिसायला लागले नाही मार्केटमध्ये, एखादा कुठं तरी दिसतंय माल ते.
चालेल चालेल, ठीक आहे.
तर पाहिलं शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्र तर शेतकरी आता जो कच्चा माल आहे, तो कच्चा कांदा आहे पटकन कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत, कारण की दिवसेंदिवस जे बाजारभाव आहे ते कमी होत आहे. त्यामुळे शेतकरी बाजारभावामध्ये जे कच्चा माल आहे ते आणण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या उलट शेतकऱ्यांना बाजारभाव पण कमी भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जो बाजारभाव आहे ते चार हजार रुपयेपर्यंत काही वक्कल आहेत, म्हणजे तीन हजार सातशे ते तीन चार चार हजार रुपयेपर्यंत काही वक्कल आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो बाजारभाव आहे तर ते एक नंबर जो कांदा आहे तर ते तीन हजार ते पस्तीसशे रुपये दरम्यान आहे आणि काही वक्कल जो आहे तो चार हजार ते सदतीसशे रुपयेपर्यंत दरम्यान आहे. आणि गरबा कांद्याचा जो बाजारभाव आहे ते चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत काही वक्कल आहे. आणि आता जो गरबा कांद्याचा जो बाजारभाव आहे ते पण कमी होत चाललेला आहे आणि आवकसुद्धा बी कमी होत चाललेली आहे.
तर पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आज तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत एक नंबर कांद्याला बाजारभाव आहे आणि जो बाजारभाव आहे तो पांढऱ्या कांद्याचा तो पण कमी झालेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.